कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना, त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबई जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे heavy duty AC, deep fridge, cooler तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार AC, 4 star, 3 स्टारची पूर्ण रेंज, वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दौडू नका. पत्ता RY enterprises, Wagde Naik petrol पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619611558 आणि 9130347908.
रस्ता नाही तोपर्यंत गावात राजकीय पक्षांना प्रचार बंदी असे बॅनरच गावच्या एंट्री पॉइंटवर लावण्यात आले. हे घडलंय कणकवलीतील शिरवल गावात. कणकवलीपासून 8 किलोमीटरवर हे गाव आहे. 30 वर्षांपूर्वी इथल्या रस्त्यांचं डांबरीकरण करण्यात आलं होतं. मात्र आता त्या रस्त्यांची चाळण झाली आहे. शेवटच्या घटका हा रस्ता मोजतोय. मात्र रस्त्याच्या दुरुस्तीसाठी इतक्या वर्षात कोणी जागच घेतली नाही. त्यामुळे आता संतापलेल्या ग्रामस्थांनीच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रचार बंदीचाच निर्णय घेतला. पाहुयात नेमकं काय घडतंय शिरवलात.
तो ग्रामस्थांनी लावलेला आहे. या ग्रामस्थांनी का म्हणून लावलाय, तर या रस्त्याची संपूर्ण दुर्दशा गेली 30 वर्षापासून झालेली आहे. इथल्या लोकांना जाण्या येण्याचा, तालुक्याच्या ठिकाणी जाण्या येण्याचा मार्ग हा एकमेव असल्या कारणाने, शाळेतील मुलांना जाण्या येण्याचा मार्ग एकमेव असल्या कारणाने या रस्त्याची दुर्दशा आज तुम्ही बघताय आणि ग्रामस्थांना त्यांना त्याच्यापासून भरपूर त्रास होतोय. म्हणून त्या त्रासार्थ हे असा काहीतरी कोणीतरी गावातील ग्रामस्थांनी ते केलेलं आहे.
काय त्रास?
त्याचप्रमाणे हा रस्ता याचा निधी निर्माण झाला, निधी इकडचा तिकडे जातोय, त्यानंतर निधी त्या निधीमधून काही कुठली कामं होत नाही आहेत आणि ह्या गेल्या 1.5 महिन्याला हा रस्ता सँक्शन होऊन काम वर्क ऑर्डर आली असून सुद्धा या रस्त्याचं कुठचंच काम चालू झालेलं नाही आहे. त्याला आम्ही आता ग्रामस्थ काय करणार, दुसरा पर्याय नाही, सर्व प्रशासन त्याला जबाबदार आहे ना. त्यामुळे आम्हाला ह्या गोष्टींच्याकडे लक्ष द्यावा लागतोय. ग्रामस्थ उद्या पाऊस पडल्यानंतर ह्या मार्गावर एखादा वृद्ध माणूस जर त्याला डॉक्टरकडे न्यायचं झालं किंवा शाळेतील मुलं, आता 100 ते 125 मुलं कणकवली व कळसुली या गावात आमची शाळेत जातात, 5वी ते 12वी पर्यंत, आणि कणकवलीत 5वी ते 15वी पर्यंत मुलं शाळेत जातात. आता त्या गोरगरिबाची मुलं शाळेत जाणार कशी? ST जर बंद पडली, इतर वाहनं चालली नाही तर ती जाणार कशी? त्यासाठी हे गावातील लोक मार्ग निवडतायत.
किती वाड्यांना हा रस्ता जातो?
आता संपूर्ण आमचा संपूर्ण गावच आहे याच्यामध्ये आणि त्याच्या कनेक्टेड गाव आहेत, शिवडाव गाव आहे, कळसुली गाव आहे, घोडग्याकडे जाणारी लोक आहेत, पाहुणे इतर लोकांकडे जाण्यासाठी सुद्धा हाच रस्त्याचा उपयोग केला जातोय.
त्यामुळे हे सर्व असं निदर्शनात आणून तुमच्याकडे आम्ही देतोय. प्रशासनाने त्याच्याकडे मायबाप सरकारने हे सर्व करून घ्यावं, कारण सगळीकडे हे बोललं जातं की मायबाप सरकार हे सर्व तुमच्यासाठी सुविधा करताय, पण आमच्या गावाला ही सुविधा अद्यापपर्यंत मिळालेली नाहीये. इलेक्शन येतं त्यावेळी कामं करतो करतो म्हणतायत आणि ही गेली 30 वर्ष या रस्त्याची अशी अवस्था आहे. 1 आणि 2 वर्ष नाही, गेली 30 वर्ष थोडासा माती टाकतायत, कुठे कुठे थोडंसं डांबर टाकतायत, तेवढा खड्डा बुजवतायत आणि चाललंय त्याच्या.
प्रतिनिधींना आम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही आता निवडणुकीच्या निमित्ताने सगळ्यावर बोलताय की सिंधुदुर्ग जिल्ह्यात अगदी ग्रामीण भागापर्यंत रस्त्याचं जाळं पसरलेलं आहे. मग हा कणकवलीपासून 5 किलोमीटर जवळ असणारा गाव, या गावात गेली 30 वर्ष हा रस्ता असा रखडलेला आहे. मग याची दाद का घेत नाही हे लोकप्रतिनिधी? प्रत्येक वेळी आश्वासन देतात, करतो म्हणून सांगतात आणि किरकोळ काहीतरी कोणाकडून तरी डागडुजी करायची आणि थांबायचं, आणि निवडणुका आल्या की मग मात्र आवाज उठवायचा. आता ही ग्रामस्थांना आम्हाला हीच संधी आहे की यावेळी हा रस्ता झाला पाहिजे, नाहीतर पुढची काय असेल ती निर्णय ग्रामस्थ निवडणुकीच्या निमित्ताने ग्रामस्थ निर्णय घेतील.
सांगतो, हा रस्त्याचं काम जर निवडणुकीपूर्वी जर झालं नसेल तर गावातील एकही मतदार, मग कोणी असू नये, माझा मुलं असा नाही कोण असेल, कसा येईल बाहेर पडेल आणि कसा देईल किंवा दिलेली पेटी कशी इथून जाईल याची आम्ही जे काय करायचं ते आम्ही करू. म्हणजे हे व्हायला पाहिजे. आमच्या स्वभावाचा गैरफायदा कोणी घेऊ नये. आम्ही जसा सफेद शर्ट स्वच्छ अजूनही ठेवलेला आहे तितकाच राहायला पाहिजे. आम्ही मळका करू शकतो एवढाच आमचा विचार आहे.
म्हणजे तुम्ही जे प्रचाराला येता त्यांना सांगताय की काय?
नाही, त्यांना कोणाला असेल ते जो कोण असेल त्याने प्रत्येक ह्या ज्या क्षेत्रामध्ये जे आहे त्याने हे करायला पाहिजे. कोणी असू दे, मग आम्ही एकालाच बोलत नाही, कुठच्या पक्ष असून काय सर्वांना बोलतो.
आम्ही प्रशासनाकडे आमची मागणी आहे, ही आमच्या कुठे प्रशासनाने याच्याकडे लक्ष द्यावा.
प्रशासनाकडे आमची मागणी आहे.
आमचं असं नाही की बा त्या एका पार्टीने करावं किंवा दुसऱ्याने, प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष जो केलेला आहे, प्रशासनाकडे काम आहे ते प्रशासनाकडे याच्याकडे लक्ष द्यावा, ही आमची विनंती आहे.
आणून दगड घातलेले आहेत ते दिसतात या रस्त्याचे. त्याच्यामुळे आता जाणं येणं सगळं बंद पडलं आहे. मुलांना तर अजिबातच जाता येत नाही. हां, त्या रस्त्याला कोणी 10 वर्षात तर अजिबातच काय केलेलं नाही, पॅच पण साधे मारलेले नाही. त्यामुळे आरोग्य खात्याचे इकडे दुर्लक्ष होतो, सगळं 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 दुर्लक्ष होत जातो. पण ST महामंडळाचे गाड्या किती तरी रद्द केल्या जातात. हां, हवं असल्यास कोण येणार नाही तिकडे. कणकवलीहून गाडी मागवली तरी तो येऊ शकत नाही, अशी परिस्थिती या रस्त्याची आहे. हां, निधी आला तर तो कुठल्या कुठे दुसरीकडे वळवला जातो, हां, दुसऱ्या कामाला वळवला जातो. आमच्या गावात काय सुधारणा झाली हे प्रत्यक्ष पाहणी करावी ना त्यांनी. ह्या रस्त्यानेच या पहिलं आणि रस्ता बघा. हां, मोठमोठे सगळे मंत्री, खासदार, आमदार सगळे येतात, पण काय फक्त वल्गना करतात आणि जातात.
कसं जगणार या गावातल्या लोकांनी?
कसं गावाची परिस्थिती काय आहे ती बघा ना प्रत्यक्ष.
किती हाल झालेले आहेत.
किती लोकांचे हाल आज झालेले आहेत ते बघा.
तर हा शिरवल गावचा रस्ता आहे ना, तो हळवल ते फणसापर्यंतचा हा रस्ता आहे. याला 30 वर्ष झाली, याला अजूनपर्यंत डांबर लागलेला नाही आहे. गाववाल्यांनी निषेध केला, मोर्चे काढले, तरी पण कोणी दखलंदाजी घातली नव्हती. आणि आता कुठे तो रस्ता पास झाला, पण त्याच्यामध्ये पण आता तो रस्ता बनवणारे येणारे कोण येत नाही बनवायला, काय नाही. पास झाल्या याची आश्वासनं लोकांना देत आहेत, बस एवढंच काम ते करतायत. मग कसं आम्ही काय करायचं सांगा? याच्यामध्ये लोकांचं नुकसान होतं, लोकांच्या गाड्या घसरल्या आहेत मध्ये पावसामध्ये त्या घाटीला खाली. मग कसं लोकांनी प्रवास करायचा आणि कसं हे करायचं? हां, आमची एवढीच हे आहे का निदान तुम्ही गावचा रस्ता तरी व्यवस्थित करा. आणि हा मेन रस्ता आहे.
पण आज त्यामुळे प्रवेशबंदी तुम्ही प्रचार,
प्रवेशबंदी म्हणजे आम्ही रस्ता आंदोलन केलेलं आहे त्याच्यामुळे.
आज बॅनर देखील असं एक दिसतो तिथे लावलेला, एक बॅनर तिथे प्रचाराला येऊ नये, निवडणुकीच्या अनुषंगाने प्रचाराला येऊ नये असं एक बॅनर देखील तिथे दिसतोय, त्याबद्दल काय सांगाल?
हां, त्याबद्दल आम्ही तर म्हणतो आम्ही वोटिंग पण नाही देणार अशा लोकांना, कारण याचा हेच नाही आहे. कारण 30 वर्ष झाले आज रस्ता नाही बनवू शकले, मग यांचा उपयोग काय? हां, मला हे म्हणायचं आहे का 30 वर्ष झाले यांचा रस्ता बनवू शकत नाही, मग तुम्ही गावाचा विकास कसा करणार? हां, पुढे एक साधा तुम्ही मेन रस्ता जो कणकवली ते हळवल ते फणसापर्यंतचा जो रस्ता आहे तो तुम्ही व्यवस्थित नाही बनवू शकले तर पुढे गावाचा विकास कसा होईल?
नाव
आमचं म्हणणं एवढंच आहे, तुम्ही विकास करायचा असेल तर चांगला करा, गावचा रस्ता बनवा, हां, लोकांची सोय करा चांगली. हां, लोक कंटाळली आहेत, रिक्षा खाली गावात कोण पेशंट असेल तर रिक्षावाला रिक्षा घेऊन जात नाही दरवाजाजवळ, अशी परिस्थिती झाली आहे लोकांची. मग काय करायचं?
राज्यामध्ये विकासाच्या वल्गना करणाऱ्या सरकारकडून सध्या आपण पाहत आहोत की ग्रामीण पातळीवर अजून देखील रस्त्याच्या सुविधा मिळत नाहीत. आपण आता कणकवली तालुक्यातील शिरवल या गावामध्ये आहोत. अवघ्या काही किलोमीटरवर, 4 ते 5 किलोमीटरच्या अंतरावर हे शिरवल गाव आहे आणि या शिरवल गावामध्ये एक जो रस्ता आहे ते 30-35 वर्ष हा रस्ता झाला, 30 वर्ष रस्ता झाला नाही आहे अशी ते ग्रामस्थांची सांगणे आहे. आणि तिथे त्यांनी आज बॅनर लावला आहे की निषेध निषेध निषेध, प्रचारास प्रवेश बंदी, जोपर्यंत शिरवल मुख्य रस्ता डांबरीकरण करून मिळत नाही तोपर्यंत कुठल्याही राजकीय पक्षाने प्रचारासाठी येऊ नये शिरवल ग्रामस्थ, असा त्यांनी एक बॅनर लावला आहे. या बॅनर लावण्याचे कारणच असे आहे की या रस्ता 30 वर्ष झाला नाही आहे. या रस्त्यापासून आतमध्ये जे 7 ते 8 वाड्या आहेत आणि याच रस्त्याचं भूमिपूजन भाजपच्या माध्यमातून झालं आहे, तसंच उबाठा यांच्या पदाधिकाऱ्यांनी देखील केलं आहे, तरी देखील या रस्त्याचं काम झालं नाही. आपण पाहतो हा रस्ता किती खराब झाला आहे आणि याच रस्त्यावरून जी लहान मुलं आहेत, ती कॉलेजची मुलं आहेत, ही शाळेला असतात. वैद्यकीय उपचारासाठी येथून जे येण्या जाण्यासाठी जो वाहतुकी रस्ता आहे तिथे देखील मोठे अडथळा निर्माण होतो असं ग्रामस्थांनी येथील सांगितलेलं आहे. आणि जर हा रस्ता नाही झाला तर पांढरा शर्ट लाल करू असा देखील एक इशारा देखील त्यांनी त्या ग्रामस्थांनी दिलेला आहे. म्हणजे सध्या ह्या ग्रामस्थांनी किती गरज आहे या रस्त्याची ही दाहकता त्यांच्या बोलण्यातून दिसत आहे. त्यामुळे कुठे ना कुठेतरी जे मोठमोठ्या बाता करणारे जे सरकार आहे त्यांनी या अशा ग्रामीण भागातील रस्त्यांकडे असतील किंवा त्यांच्या मुख्य समस्यांकडे असतील लक्ष देण्याची गरज आहे, हेच एक ग्रामस्थांचे म्हणणे आहे. उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.